नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये सध्या एक गोष्ट प्रचंड गाजते, ते म्हणजे मस्साजोग येथे झालेली निर्घृण हत्या संतोष देशमुख यांची. लोकसभेमध्ये बजरंग सोनवणे यांनी सुद्धा या मुद्द्यावरती प्रश्न मांडलेला आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा मोठं वादंग या मुद्द्यावरून आता होत आहे. अर्थातच या पूर्ण प्रकरणाच्या पाठीमागे धनंजय मुंडे यांचा हात आहे असं मीडिया, राजकीय चित्र, राजकीय नेत्यांची वक्तव्य रंगवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होत असताना पंकजा मुंडे यांच्या लोकसभेचा पराभव ची पार्श्वभूमी या सगळ्या मुद्द्याला असताना आणि धनंजय मुंडे यांचा विधानसभेतील विजय, या सगळ्या गोष्टी या मुद्द्याच्या अवतीभोवती आहेत. परंतु या सगळ्यांमध्ये एक वेगळी गोष्ट चाललेली आहे, ती म्हणजे सुरेश धस यांचे गाजणारे भाषणं, सुरेश धस यांनी मस्साजोग प्रकरणामध्ये मांडलेले विचार, सुरेश धस यांनी विधानसभेमध्ये केलेले वक्तव्य आणि या सगळ्यांचा असलेला अचूक टायमिंग. नेमकं सुरेश धस बीडचा बॉस बदलण्याच्या तयारीत आहेत का, तेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, बीड जिल्हा हा खरं तर गोपीनाथ मुंडे आणि ऊसतोड कामगार या दोन गोष्टींनी ओळखला जातो. मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्यासाठी केलेलं काम, मुंडे साहेबांनी समाजासाठी केलेलं काम आणि मुंडे साहेबांनी भाजपसाठी केलेलं काम हे खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येकाने लक्षात ठेवावं असं आहे. आणि त्यामुळेच या बीड जिल्ह्यावरती गोपीनाथ मुंडे साहेबांचं एक हाती वर्चस्व बराच काळ या जिल्ह्यामध्ये राहिलं. परंतु याला तडा दिला तो शरद पवारांनी. विधानसभा निवडणुकीमध्ये कधी भाजपच्या बाजूने तर कधी राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या बाजूने बीड जिल्ह्याने कौल दिला आणि या सगळ्या जिल्ह्यामध्ये खरं तर मराठा विरुद्ध वंजारी हा वाद कायमच सुप्त पद्धतीने चालत राहिला. परंतु अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होतं, त्यावर लाठी हल्ला झाला आणि नंतर या आंदोलनाने रौद्र रूप धारण केलं. आणि याच आंदोलनानंतर बीड जिल्ह्यामध्ये, कारण मनोज जरांगे पाटील हे खुद्द बीड जिल्ह्यातील आहेत, गोदापट्ट्यातील आहेत, ज्या गोदापट्ट्यामध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांचं वर्चस्व होतं त्याच गोदापट्ट्यातील एक सामान्य शेतकऱ्याचं पोरगं म्हणजे मनोज जरांगे पाटील. आणि त्यानंतर हे आंदोलन चिघळत गेलं आणि एकूणच जरांगे पाटील हे भाजपवरती घसरले. त्यानंतरच्या काळामध्ये बीडमध्ये मुंडेंच्या विरुद्ध ते घसरले आणि त्यामधूनच लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे हे पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध उभे राहिले. शरद पवारांनी अचूक टायमिंग साधत मराठा विरुद्ध वंजारी वाद निर्माण झाला आणि त्यामधून पंकजा मुंडे यांना पराभव स्वीकारावा लागला. कुठेतरी हा पराभव वंजारी समाजाचा असेल किंवा धनंजय मुंडेंचा असेल किंवा पंकजा मुंडेंच्या जिवारी लागला आणि तेथून बीड जिल्ह्यामध्ये एक जातीय राजकारण निर्माण झालं. अर्थात आता सध्याची वस्तुस्थिती जर बघितली तर पंकजा मुंडे या भाजपमध्ये आहेत आणि धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीत अजित पवार गटात आहे. परंतु सध्या भाजप आणि अजित पवार गट दोघेही एकत्र सत्तेत असल्यामुळे सध्या तरी धनंजय मुंडे पंकजा मुंडे यांची जोडगोळी चांगलीच जमलेली आहे आणि बीड जिल्ह्यावरती पुन्हा एकदा मुंडेंचा वर्चस्व निर्माण झालंय. अगदी एकाच घरात दोन मंत्रिपदं दिल्या गेलेली आहेत आणि आता बीड म्हणजे मुंडे हे समीकरण पुन्हा तयार होण्याच्या जोमात आहे. परंतु या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये आता सुरेश धस उभे ठाकलेले आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकीपर्यंत शांत असलेले सुरेश धस निवडणुकीच्या निकालाच्या दुसऱ्याच दिवशी पंकजा मुंडेंवर निशाणा साधतात आणि तुम्ही एक चांगला मित्र गमावलेला आहे असं भाष्य करतात. कारण याच सुरेश धसांच्या विरुद्ध ओबीसी कार्ड खेळत पंकजा मुंडे यांनी भीमराव धोंडे यांना पाठिंबा दिला हे उभ्या बीड जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. आणि कुठेतरी आष्टी पाटोदा मतदारसंघामध्ये धस विरुद्ध भीमराव धोंडे अशी लढत उभी राहिलेली असताना पंकजा मुंडे यांनी भाजपचे असलेले उमेदवार सुरेश धस यांच्याऐवजी अपक्ष असलेल्या धोंडेंकडे झुकतं माप दिलं आणि हे अवघ्या महाराष्ट्राने बीड जिल्ह्याने बघितलं. परंतु हे असं असताना सुद्धा सुरेश धस यांनी बाजी मारली आणि पंकजा मुंडे यांना जशास तसं उत्तर दिलं. अर्थात सुरेश धस हे धनंजय मुंडे कधी पंकजा मुंडे असे फिरत असताना दोन्हीही मुंडेंवरती वेळ आल्यानंतर आघात करणारे सुरेश धस नक्कीच आहेत. दोन्हीही मुंडेंना पुरून उरणारा नेता असं ज्यांचं नाव घेतलं जातं ते सुरेश धस नक्कीच आहेत. आणि आता सुरेश धस यांनी मस्साजोग प्रकरणातून चांगलंच वातावरण तापवलेलं दिसतंय. धनंजय मुंडे यांच्याबद्दल, वाल्मिक कराड यांच्याबद्दल सुरेश धस आता स्पष्ट बोलतायत, वारंवार टीका करतायत. आपल्याच सहकारी पक्षातील मंत्र्याविरुद्ध त्यांनी दंड थोपटलाय. दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे यांच्या विरुद्धची वक्तव्य, तर इकडे वाल्मिक कराडांच्या आडून धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्याचा कार्यक्रम आता धसांनी लावलाय. आणि ही टायमिंग खरं तर सुरेश धस यांना बीड जिल्ह्यामध्ये बॉस बनवणार का अशी शक्यता निर्माण झाली आहे. एकूणच धनंजय मुंडे यांच्या हितचिंतकांनी जर करेक्ट कार्यक्रम जर या काळामध्ये साधला आणि मुंडेंना जर मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला तर तिथे सुरेश धस यांची वर्णी लागू शकते, जरी ते भाजपचे असतील तरी सुद्धा.
आणि त्यामुळेच सुरेश धस आता हे सगळं टायमिंग साधताना आपण बघत आहोत. येणाऱ्या काळामध्ये सुरेश धस आणि मुंडे यांचा कलगीतुरा कुठपर्यंत जातो, येणाऱ्या काळामध्ये बीडमधील या वर्चस्ववादामध्ये मुंडे की धस कोण जिंकतं हे बघणं औत्सुक्याचं असणार आहेच. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.